नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापुरातील फौजदार चावडीचे कर्तव्यनिष्ठ व गोप्रेमी पोलीस श्री बडुरे साहेब यांना गुप्त माहिती मिळाली की एम एच बारा बी के चव्वेचाळीस चव्वेचाळीस एक स्कॉर्पिओमधून गायी घेऊन येत आहेत. त्यानुसार त्यांनी लगेच छत्रपती शिवाजी महाराज चौकात आले. त्यांना ती गाडी दिसली. त्याचा पाठलाग करून त्यांनी ती गाडी दत्त चौकात पकडली. लगेच सोलापूरचे गोरक्षक सुधीरभाऊ बहिरवाडे यांना माहिती दिली. त्यांनी आपल्या गोरक्षकांना बोलवून तेजामृत गोशाळेमध्ये त्या गायी सांभाळण्यासाठी उतरून घेतले. त्या गायींना कसाई यांनी भुलीचे इंजेक्शन देऊन अमानुषपणे चारी पाय मोंडके बांधून स्कॉर्पिओमध्ये कोंबले होते. स्कॉर्पिओ मागील दरवाजा सुद्धा पॅक केला होता. काय केला दरवाजा उघडत नव्हता. परंतु अनेक परिश्रम घेऊन गोरक्षकांनी त्या गायींना सुखरूप गोशाळेमध्ये उतरवले व गायीचे पुढील उपचारासाठी गोशाळेचे सहकार्य लाभले. हिंदू धर्मातील गोमातेचे स्थान हे अगण्य आहे. परंतु सर्व धर्म समभाव म्हणणाऱ्यांनी गोमातेला अशा प्रकारे आणून हिंदूंच्या भावना दुखावल्या. त्याबद्दल त्यांनी हिंदूंना आवाहन केले की जोपर्यंत गोहत्या थांबत नाही तोपर्यंत जिहादीवर आर्थिक बहिष्कार टाकावा, असे आवाहन सुधीरभाऊ बैरवाडे यांनी केले. ही कारवाई यशस्वी करण्याकरिता फौजदार चावडीचे पोलीस श्री बडुरे साहेब, अखिल भारत कृषी गोसेवा संघ महाराष्ट्र सचिव सुधीरभाऊ बहिरवाडे, गोरक्षक रोहित यादव, प्रशांत शेंडगे व तेजामृत गोशाळेचे संस्थापक अध्यक्ष देवीदास मिटकरी यांचे सहकार्य लाभले.
ते दत्त चौक या दरम्यान स्कॉर्पिओ जात असताना आढळून आली व पोलिसांच्या मदतीने गाडी पकडली. पकडून घेऊन आम्ही हिप्परशा हिप्परगा गोशाळेत गाडी आणलेली आहे आणि त्याला अशा प्रकारे त्या गाईचे हाल केलेले आहेत की चार गाया या स्कॉर्पिओमध्ये बांधलेत. म्हणजे कशाच प्रकारे ते क्रूर लोक आहेत की आज ही आज हिंदू धर्माची गोमाता आहे, सर्व धर्म समभाव म्हणलं जातं. म्हणजे दररोज सर्व धर्म धर्म समभाव म्हणजे का आम्हीच पाळायचं का? त्यांनी पाळला नाही चालत का? हा, त्यांना धर्म समभाव म्हणतात आणि आपल्या गाया कापतात. यासाठी धर्म समभाव वगैरे काय नाही आहे. ते कट्टरवादी जिहादी लोक आहेत, त्यांचा विरोध केला, त्यांच्यावर या अशा प्रकारे आपल्या गाया आणतात, त्याच्यामुळं त्यांच्यावर आर्थिक बहिष्कार टाका. जोपर्यंत त्यांच्यावर आर्थिक बहिष्कार टाका टाकणार नाही तोपर्यंत गाया आपल्या आपल्या गाया सुटल्या जाणार नाहीत, नाही तर हे गाया कापले कापले जातात. यासाठी मी सर्वांना आवाहन करतो की सर्व नागरिकांनी गोरक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे. जो गाई वाचली तर हे शेत वाचल, शेत वाचलं तर हे देश वाचल. सगळं गोमातेवरच हे पूर्ण देश हिंदुस्थान उभारलेला आहे. यासाठी मी सर्वांना आवाहन करतो, सर्वांनी गो गोरक्षणाकडे लक्ष द्यावे. जय श्रीराम.